नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रतीकच्या जर्नी मॅप्समध्ये. आज आपण सुरू करतोय एक अविस्मरणीय यात्रा, केदारनाथ बद्रीनाथ दोधाम यात्रा. ही केवळ एक ट्रिप नाही, तर ही एक आध्यात्मिक अनुभूती, एक स्वतःला शोधण्याचा प्रवास आहे. या प्रवासात आपण फक्त पवित्र स्थळांना भेट देणार नाही, तर या ठिकाणांशी जोडलेल्या पौराणिक कथा, तिथले निसर्गरम्य दृश्य आणि स्थानिक संस्कृतीचा अनुभव घेणार आहोत. चला तर मग तयार व्हा या रोमांचक आणि पवित्र प्रवासासाठी. या व्हिडिओमध्ये किंवा भागात आपण काय काय बघणार आहोत त्याची एक झलक पाहूयात. आमचा प्रवास सुरू झाला पुण्याहून. सकाळी ट्रेन पकडली मुंबईकडे. थोडा प्रवास, थोड्या गप्पा, स्टेशनवरील चहा आणि प्रवासाची मजा. मुंबईहून आम्ही कल्याण स्टेशनवरून दिल्लीसाठी ट्रेन घेतली. अनेक पर्याय आहेत, थेट हरिद्वारसाठी ट्रेन बेस्ट ठरते, पण आमचं बुकिंग दिल्लीपर्यंतच झालं होतं, म्हणून दिल्लीहून आम्ही कॅबने हरिद्वार गाठलं. दिल्ली ही केवळ देशाची राजधानी नाही, तर हजारो वर्षांची इतिहास आणि संस्कृती सांगणारी नगरी आहे. लाल किल्ला, इंडिया गेट आणि चांदणी चौकची गजबज, प्रत्येक ठिकाण काहीतरी खास सांगतं. जर तुम्हाला वेळ असेल तर दिल्लीमध्ये एक दिवस थांबून अक्षरधाम मंदिर किंवा लोटस टेम्पल पाहणं ही सुद्धा एक छान कल्पना आहे. प्रवास म्हणजे केवळ ठिकाणं बदलणं नाही, तर प्रत्येक क्षणी स्वतःला नव्यानं शोधणं आहे. दिल्लीहून आम्ही हरिद्वारकडे निघालो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दिसणाऱ्या डोंगररांगा आणि हळूहळू वाढत जाणारी थंडी प्रवास अधिकच सुंदर करत होती. हरिद्वार, हरी म्हणजे भगवान विष्णू आणि द्वार म्हणजे प्रवेशद्वार, म्हणजेच देवांच्या भूमीमध्ये प्रवेश करण्याचं द्वार. इथं येताच आपल्याला काहीतरी पवित्रता जाणवते. हरिद्वारमध्ये आमचा मुक्काम झाला एक दिवस. संध्याकाळी आम्ही गंगा आरतीला गेलो. ते दृश्य खरंच शब्दात सांगता येणार नाही. हजारो लोक, मंत्रोच्चार, आरतीच्या ज्योती आणि गंगेच्या लाटांवर तरंगणारे दिवे. ती क्षणिक शांती आणि आध्यात्मिकता हृदयाला स्पर्शून गेली. इथे काहीजण चढावा म्हणून हजारोंची मागणी करतात. मित्रांनो, सावध रहा, भक्ती म्हणजे भावना, व्यवहार नाही. गंगेच्या लाटांवर जेव्हा दिवा तरंगतो तेव्हा असं वाटतं आपल्या आतला अंधारही आता दूर होईल. मनसा देवी आणि चांदादेवी दर्शन. मनसा देवी आणि चांदादेवी मंदिराला भेट दिली. मनसा देवीला जाण्यासाठी आम्ही झिपलाईन घेतली. थोडं थ्रिल, थोडी भीती, पण जबरदस्त अनुभव. तर खाली उतरताना चालत उतरलो आणि रस्त्यातील सुंदर हरिद्वार शहर पाहिलं. 9 जणांसाठी आम्ही 80 रुपये प्रत्येकी दिले शहर फिरण्यासाठी. आता यात्रा झालीच आहे तर खाण्याशिवाय ती अपुरी. हरिद्वारचं आळू टिक्की चाट, लस्सी आणि कचोरी जलेबी एकदम भन्नाट. या छोट्या गोष्टी प्रवासात खूप रंग भरतात.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो केदारनाथकडे. सर्वात आधी ऑनलाईन नोंदणी केली, ही प्रत्येक यात्रेकरूसाठी अनिवार्य आहे. नोंदणी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या या वेबसाईटवर करू शकता. तिथं आधार कार्ड, फोटो आणि प्रवासाची माहिती द्यावी लागते. हरिद्वार ते सीतापूर पोहोचायला सुमारे 8 तास लागतात. रस्त्यात रुद्रप्रयाग, गुप्तकाशी, अगस्त्यमुनी ही ठिकाणं लागतात. संपूर्ण प्रवास निसर्गाच्या सान्निध्यातून जातो. डोंगर आपल्याला शिकवतात, स्थिर राहा, पण नेहमी उंच शिखराकडे चला. संध्याकाळी आम्ही सीतापूर पोहोचलो. थंडी अंगावर येत होती, तापमान जवळपास 5 डिग्री सेल्सिअस होतं. हॉटेलमध्ये पोहोचून आम्ही आमचे बॅग्स तयार केल्या. ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत त्या हॉटेलच्या लॉकरमध्ये ठेवल्या. डिनर छान होतं, सगळे दमलेले होतो, पण मनात उत्साह प्रचंड होता, कारण दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजता सुरू होणार होती केदारनाथ यात्रा. पहाटे 3 वाजता आम्ही निघालो सोनप्रयागकडे. इथून गोरीकुंडपर्यंत टुकटुक मिळतात, प्रत्येकी 50 रुपये. सकाळी 4च्या सुमारास आम्ही पोहोचलो गोरीकुंडला. थंडी काटा कापत होती, पण मनात केवळ हर हर महादेव असा जयघोष. गौरीकुंड म्हणजे केदारनाथच्या यात्रेचं प्रारंभ बिंदू. येथील गरम पाण्याचे झरे आणि शेजारी वाहणारी थंड नदी पाहून निसर्गाची अद्भुत लीला जाणवते. एका बाजूला गरम पाण्याचा स्रोता आणि दुसऱ्या बाजूला गोठवणारी नदी, काय अप्रतिम संतुलन! निसर्ग म्हणजे महादेवाचं रूप, कधी शांत, कधी प्रचंड, पण नेहमीच अद्वितीय. आता पुढे सुरू होणार आहे आमचा 22 किलोमीटरचा पायी प्रवास महादेवाच्या दरबारात पोहोचण्यासाठी. दुसऱ्या भागात पाहूया केदारनाथची चढाई, निसर्गाची अनुभूती आणि महादेवाचं दर्शन. तर मित्रांनो, केदारनाथ यात्रेचा पहिला टप्पा इथंच संपतो. पुढच्या भागात पाहूया गौरीकुंड ते श्री केदारनाथ हा अद्भुत पायी प्रवास, जिथं प्रत्येक पाऊल श्रद्धेचं आणि प्रत्येक श्वास हर हर महादेवचा असेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून भाग 2 केदारनाथ दर्शनचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. कोट: प्रवास संपत नाही, तो प्रत्येक ठिकाणी नव्यानं सुरू होतो. हर हर महादेव.